मित्रांनो, आज तारीख आहे चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया की आज तुमच्या शहरातील अठरा कॅरेट असेल, बावीस कॅरेट असेल किंवा चोवीस कॅरेट असेल, या विविध कॅरेटचा सोन्याचा आणि चांदीचा भाव नेमका किती आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या शहरातील सोने असेल किंवा चांदी असेल याचा भाव कळेल. आणि अशाच रोज सोन्या आणि चांदीच्या भावाच्या अपडेटसाठी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चेन्नईमध्ये अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर अठ्ठावन्न हजार ऐंशी रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सत्तर हजार नऊशे नव्वद रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सत्याहत्तर हजार चारशे चाळीस रुपये आहे. बंगळुरूमध्ये अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर अठ्ठावन्न हजार ऐंशी रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सत्तर हजार नऊशे नव्वद रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सत्याहत्तर हजार चारशे चाळीस रुपये आहे. अयोध्या शहरात अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर अठ्ठावन्न हजार दोनशे दहा रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एकाहत्तर हजार एकशे चाळीस रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सत्याहत्तर हजार पाचशे नव्वद रुपये आहे. अहमदाबाद शहरात अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर अठ्ठावन्न हजार एकशे वीस रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एकाहत्तर हजार चाळीस रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सत्याहत्तर हजार चारशे नव्वद रुपये आहे. चंदीगडमध्ये अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर अठ्ठावन्न हजार दोनशे दहा रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एकाहत्तर हजार एकशे चाळीस रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सत्याहत्तर हजार पाचशे नव्वद रुपये आहे. दिल्ली शहरात अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर अठ्ठावन्न हजार दोनशे दहा रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एकाहत्तर हजार एकशे चाळीस रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सत्याहत्तर हजार पाचशे नव्वद रुपये आहे. हैदराबादमध्ये अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर अठ्ठावन्न हजार ऐंशी रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सत्तर हजार नऊशे नव्वद रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सत्याहत्तर हजार चारशे चाळीस रुपये आहे. जयपूरमध्ये अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर अठ्ठावन्न हजार दोनशे दहा रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एकाहत्तर हजार एकशे चाळीस रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सत्याहत्तर हजार पाचशे नव्वद रुपये आहे. केरळमध्ये आज अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर अठ्ठावन्न हजार ऐंशी रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सत्तर हजार नऊशे नव्वद रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सत्याहत्तर हजार चारशे चाळीस रुपये आहे.
कोलकातामध्ये आज अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर अठ्ठावन्न हजार ऐंशी रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सत्तर हजार नऊशे नव्वद रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सत्याहत्तर हजार चारशे चाळीस रुपये आहे. मुंबई शहरात आज अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर अठ्ठावन्न हजार ऐंशी रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सत्तर हजार नऊशे नव्वद रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सत्याहत्तर हजार चारशे चाळीस रुपये आहे. नाशिक शहरात अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर अठ्ठावन्न हजार एकशे दहा रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एकाहत्तर हजार वीस रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सत्याहत्तर हजार चारशे सत्तर रुपये आहे. नागपूर शहरात अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर अठ्ठावन्न हजार ऐंशी रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सत्तर हजार नऊशे नव्वद रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सत्याहत्तर हजार चारशे चाळीस रुपये आहे. पुणे शहरात अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर अठ्ठावन्न हजार ऐंशी रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सत्तर हजार नऊशे नव्वद रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सत्याहत्तर हजार चारशे चाळीस रुपये आहे. सुरतमध्ये अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर अठ्ठावन्न हजार दोनशे दहा रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एकाहत्तर हजार एकशे चाळीस रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सत्याहत्तर हजार पाचशे नव्वद रुपये आहे. त्याचप्रमाणे चांदीचा विचार करता आज चांदीची किंमत एक्क्याण्णव पॉईंट तीस रुपये प्रति ग्रॅम म्हणजेच एक्क्याण्णव हजार तीनशे रुपये प्रति किलोग्रॅम एवढी आहे.